सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
आरोप जे झाले आहेत त्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही आहे, त्यामुळे आम्ही त्याला उत्तर तर अमोल भाऊंनी दिलेलंच आहे आणि नागरिकांनाही हे माहिती आहे की त्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे, त्यामुळे त्याचा आम्ही जास्त विचार नाही केलेला. धनशक्ती समोरचे जे आहेत की धनशक्तीचा धनाचा वापर करून ही निवडणूक जिंकू पाहत आहे, पण नक्कीच आता ही जनता जी आहे, हे जे सुज्ञ मतदार आहे, ह्या सर्वांना नक्कीच कळून चुकलेलं आहे की धनाच्या मागे न थांबता ते विकासाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहे आणि जनशक्ती ही नक्कीच जिंकणार आहे, हा विश्वास मला आहे. सर्व मतदारांना माझं एकच आव्हान असेल की सर्वांनी लवकरात लवकर घराच्या बाहेर पडून तुमचा मतदानाचा जो हक्क आहे तो हक्क सर्वांनी बजावावा, ही मी विनंती करते.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.